जो टाळतो त्याला कधीच कवटाळू नका आणि जो जीव लावतो त्याची साथ कधीच सोडू नका. प्रत्येक झाडाने फळ द्यायला हवं हे गरजेचं नाही. एखाद्या झाडाची सावलीसुद्धा खूप आधार देऊन जाते. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. संघर्ष रडवतो पण आपलं आयुष्य घडवतो. एक ध्येय, एक स्वप्न, एकच इच्छा तुमचं आयुष्य बदलू शकते. कठीण वेळ जास्त काळ टिकत नाही, पण कणखर माणसं शेवटपर्यंत टिकतात. पोटात गेलेलं विष एकाच माणसाला मारतं, कानात गेलेलं विष शेकडो नाती बर्बाद करतं. ज्याला स्वतःचं मत नाही त्याला जगात किंमत नाही, त्याला जगात किंमत नाही. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूस संपला. कंदील जरी सूर्याची बरोबरी करू शकत नसला तरी अंधारात त्याचं महत्त्व सूर्या इतकंच असतं. त्यामुळे स्वतःला कधीच कमी समजू नका, त्यामुळे स्वतःला कधीच कमी समजू नका. धन्यवाद मित्रांनो. Priye Kavite.